नमस्कार मित्रांनो, कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अखेर मोठी खुशखबर आली आहे. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वाची बैठक पार पडली आहे. तर मित्रांनो, या बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आला आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात जी बैठक पार पडली आहे त्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते. सध्या राज्यातील विविध भागातून सरसकट कर्जमाफीची मागणी होत असल्याने या पार्श्वभूमीवर राज्यातील उर्वरित 6.5 लाख शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याची तरतूद या बैठकीमध्ये करण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वी या 6.5 लाख शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली जाऊ शकते आणि गेल्या 6-7 वर्षांपासून हे शेतकरी वंचित असल्याने यांना मोठा दिलासा राज्य शासनाच्या माध्यमातून दिला जाऊ शकतो. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कर्जमाफी लवकरात लवकर व्हायला पाहिजे की नाही? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.